हा तालुका बिबटमुक्त होईल आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या दोन तीन गोष्टी करायच्या आहेत. हाच पर्याय आहे आणि या पर्यायामध्ये ज्या काही सूचना काहींनी खूप छान सूचना केल्या की जसं झाडाच्या म्हणजे रस्त्याच्या कडेला एवढी झाडं आहेत, पी डब्ल्यू डी बिलकुल आता काम करत नाही. पी डब्ल्यू डी पहिले सगळे टणटण्या झाडं काढून द्यायचे, पण आता त्यांचं काम बंद झालेलं आहे. ते चालू करायला पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना सूचना गेल्या पाहिजे, त्यांच्याकडनं तुम्ही तुमची मदत घ्या. पण तुम्ही डिपार्टमेंट एकामेकाशी घ्या ना मदत आणि करा ना त्या सगळ्या गोष्टी. आम्हा
बिबटमुक्त जुन्नर तालुका होण्यासाठी ते वरिष्ठ जे आमदार खासदार ते करतील, पण आपला तालुका कसा वाचवता येईल याच्यासाठी मी काय उपाय सुचवतो वन खात्याकडे, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. माझ्या दोन हजार सतरा अठराच्या कारकिर्दीपासून मी बिबटवर काम करत असताना आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये तेवीस घटना घडल्यात. त्याच्यामध्ये महिला आणि छोटी मुलं जास्त आहेत. त्याच्यामध्ये सायंकाळी सहा ते सात आणि सकाळी पहाटे पाच ते सातच्या दरम्यान ह्या घटना घडत आहेत. त्यासाठी आपण काय सुरक्षा केली पाहिजे, सी सी टी व्ही बसवणे, सगळे चर्चा झालेली आहे. आता मी जे मुद्दे काढून आणले होते ते दादा, त्याच्यामध्ये लेज लेझर लाईट एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपण बॅटरी मारली तर बिबट्या घाबरत नाही, पण लेझर बारीक असला आणि तो जर फिरवला तर बिबट्या लई लांब पळतो. मी स्वतः त्याचा सर्वे केलेला आहे. कारण की त्याच्यानंतर आपलं झिरो बजेटवर कंपाऊंड देणे, जुन्नर तालुक्यामध्ये शेळी, कोंबडी आणि जे काही आहे हे आदिवासी समाजाकडे जास्त आहे दादा, तर त्यांना झिरो बजेटवर आपल्याला कंपाऊंड कसं देता येईल याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर मगाशी एम एस सी बी दिवसा लाईट जुन्नर तालुक्याला असावी ही कळकळीची शेतकऱ्याची विनंती राहील आणि ती आजपासून तुम्ही पारित करावी अशी माझी विनंती राहील. त्यानंतर पाटबंधारे खातंसुद्धा याच्यामध्ये घ्या, कारण पाटबंधारे खातं आता पाट बंद झाले तर त्याच्या बाजूला झुडपं खूप आलेली आहेत, तेव्हा पाटबंधाऱ्यांना विनंती करा का बा ती जी झुडपं आहेत ती सगळी साफसूफ करा, कारण की तीस टक्के गावं ही पाटावरून जातात, कारण की रस्ता हा तो पाटावरून आहे, तिथं पण हल्ले बऱ्याच वेळा झालेले आहेत. त्यानंतर पी डब्ल्यू डीला पण सांगा का ते मागाशीच विषय झालेला, असे काही मुद्दे काढलेले आहेत. पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे, हसण्यासारखा नाही, पण त्याचा जर आपल्याला प्रयत्न करता आला तर पहा, जर मला मोगऱ्याचा वास आवडतो तर मी एखाद्या सेंटवाल्याकडे जर गेलो तर मोगऱ्याचा वासाचा सेंट द्या म्हणलं तर तो मोगऱ्या सेम टू सेम देतो. तसं बिबट्या हा हत्तीला आणि वाघाला खूप घाबरतो. तर त्या स्वरूपामध्ये जर आपल्याला रात्रीच्या पारी जायचीच वेळ आली तर असे स्प्रे जर आपण तयार करून घेतले वन खात्याने तर त्याचा फायदा शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के. तुम्ही पहा, म्हणजे मी त्याचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे आमचे बाबा सांगायचे बिबट्या त्या काळामध्ये यायचा तर हत्तीची जे शेण असायचं ते जर घरापाशी ठेवलं तर बिबट्या येत नसायचा, वाघ येत नसायचा. तुम्ही कधी एखाद्या प्राणी संग्रहालयामध्ये गेले, प्राणी संग्रहालयामध्ये गेले, बिबट्या आणि वाघ जर शेजारी असेल तर वाघ हा त्याच्या पूर्ण रानामध्ये फिरतो, पण बिबट्या अर्ध्याच रानामध्ये फिरतो. तो स्मेल आपल्याला कसा कॅच करता येईल, वन खात्याने त्याचा प्रयत्न करावा. असे काही जे उपाय छोटे मोठे आहेत त्याच्याकडे लक्ष देऊन वन खात्याने याच्याकडं ह्यो जो मी उपाय सांगितला हा जुन्नर तालुक्यातले बळी वाचवण्यासाठी आणि बिबट मुक्त करण्यासाठी तुम्ही आहात तुम्ही किती दिवसात त्याच्यात निर्णय घेणार आहे तुम्ही पहा. तुम्ही आज आमचे आदरणीय आहात, कारण तुम्हीच सगळं काही करू शकता. एक महिना घ्या, एक वर्ष घ्या, पण एक वर्षानंतर ताई तुम्ही शंभर टक्के आंदोलन करणार आहे, पण तुम्ही नाही केलं तरी हा ही जनता आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं तुम्ही या बिबट्यावर आम्ही कुणावर आरोप करत नाही. समजा मी मध्ये आंदोलन केलं, दोनच मिनटं घेतो, आंदोलन केलं, पण शरददादा खरंच सांगतो मी, अक्षरशः डोळ्यात पाणी, तर पंधरा लाख रुपये कर्ज झाले. दोन हजार वीसमध्ये सुद्धा मी शिरोही जातीच्या शेळ्या पाळल्या होत्या, तेव्हा सुद्धा बिबट्याने हल्ला केला. फोटो आणलेत मी सगळे, तेव्हा पण माझे सात लाख रुपये गेले. आणि आता सगळे येऊन पाहून गेले, साहेब माझं कंपाऊंड किती लाखाचं आहे आज एक पण, आणि त्याच्यामुळे कंपाऊंड जाऊ द्या, मी दीड एकर शिवरी आणि दीड एकर सुबाबळ केली होती दादा, तीन वर्ष त्याला पाणी घालत होतो उन्हाळ्यात, सगळे संपावं लागलं. तेव्हा असं जीव जाणार आहे, हे सगळ्या गोष्टी होणार आहे. पण हे जे आहेत लेझर लाईट, तुम्ही लेझर लाईट द्या. आपण आता त्या दिवशी मी आपल्या सोलापूरला पूर आलाय, तिथं माईक माईक आहे आपलं, ते भोंग म्हणतो त्याला, त्या भोंग्याची एक चिप बनवा, त्याच्यामध्ये हत्तीचा आवाज आणि वाघाचा आवाज ॲड करा आणि गोरगरीब शेतकऱ्यांना द्या. तो आवाज जर वाजला तर बिबट्या आहे ना, बिबट्या पेट्रोल सारखं टाकल्यासारखं पळवतोय, म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचं ते, हा एवढा पळवतोय. मी सगळा अभ्यास केले त्याच्यावर, त्याच्यामुळे तुम्ही ह्या छोट्या छोट्या उपाय आहेत ना उपाय, याच्याकडे लक्ष द्या. बिबटमुक्त खासदार आणि आमदार करणारच आहेत, तालुका बघणारच आहे, काय काळजी करायची नाही, हा एक खंबीर आहे दोघं पण. बिबटमुक्त दादा तुम्ही दोघं करा, पण बिबटापासून आपले जे मृत्यू होतात त्याच्या विलास करण्यासाठी वन खात्याला त्वरित निधी, एखादा रोड जा तुम्ही अष्टविनायकाचे खरे रोड गेले, गुळगुळीत झाले फार, एक नंबर काम केलं. पण आता बिबट्या आपल्याला काम करायचं, एखादा निधी तिकडे जाऊ द्या, सोडून द्या. पण हे भोंगी आहेत, म्हणजे समजा आता मला वाटलंय आमची आजी घरी आहे, बिबट्या आलाय, तिने ते भोंग लावलं तर ते बिबट्या पळन तरी ना. मग ह्या गोष्टी करा. ह्या गोष्टी ज्यांच्याकडे शेळ्या आहेत त्यांना काय, आज आपण बारीक विचार करा साहेब, मी पंधरा हजार रुपयाचा मोबाईल घेऊ शकतो, सात सातशे रुपयाचं भोंग घ्यायला काय हरकत आहे. मग त्याला एक चिप बसवा, त्याच्यामध्ये वाघाचा आवाज आणि हत्तीचा आवाज, हत्तीचा आवाज आल्यानंतर बिबट्या थांबत नाही म्हणजे नाही. वाटलं तर वन खात्याने त्याच्यावर मी जे सांगितले ते सत्य काय असतं ते याच्यावर त्यांनी सांगावं, एवढंच माझी विलाज आहे. आपण बिबट्यापासून हल्ला रोखण्यासाठी प्रयत्न करू. बिबटमुक्त तुम्ही करायचं आहे. जनता तुम्हाला जर बिबटमुक्त झाला नाही, जनता तुम्हाला माफ करणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.